नमस्कार, मी Shakti, fitness expert of Good West Fitness. आज मी मायग्रेनबद्दल बोलणार आहे. ज्यांचं डोकं सारखं दुखत असतं, ज्यांना आपल्या बुद्धीचा विकास करायचा आहे, माइंड पॉवर लो आहे किंवा लहान मुलांच्या बुद्धीचा विकास करायचा असेल, त्यासाठी मी काही मर्मा पॉइंट्स तुम्हाला सांगणार आहे. याचा बेनिफिट्स काय असतात हे लक्षात घेऊन जर तुम्ही ते आचरणात आणलं तर तुम्हाला नक्की फायदा होईल. हे जे मर्मा पॉइंट आहे ते भगवान शंकरांनी ऋषीमुनींना दिले होते. मग ऋषीमुनींनी याची विद्या सगळ्यांना शिकवली. आता आपण करणार आहोत पहिला मर्मा पॉइंट, सांडपाणी, ज्याला स्थपनि मर्मा पॉइंट असंही म्हणतात. जसं की तुम्ही पाहिलं, आपण केलं स्थपनि मर्मा पॉइंट, जो तुमच्या मायग्रेनच्या समस्येला बरं करण्याचं काम करतो. करण्याची पद्धत अशी आहे की तुमच्या कोणत्याही हाताचा अंगठा तुम्हाला दोन भुवयांच्या मध्ये दाबून ठेवायचा आहे आणि बाकीचे चार बोटं तुम्ही अशा पद्धतीनं सपोर्टसाठी ठेवू शकता. अंगठ्याने फक्त तो पॉइंट प्रेस करायचा आहे, पण हे करत असताना अंगठा शक्यतो स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा. तो सारखा हलणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला अंगठा तसाच प्रेस करून भुवयांच्या मध्ये दाब देत राहायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीनं पंचवीस वेळेला अंगठ्याना दाब देऊन ही टेक्निक करू शकता. पूर्ण दिवसभरात सहा तासांच्या अंतराने तीन वेळेला ही टेक्निक करायची आहे, तेव्हाच याचा फायदा तुम्हाला नक्की मिळेल. आपला दुसरा मर्मा पॉइंट अपांग मर्मा पॉइंट. जसं की तुम्ही पाहिलं, यामध्ये दोन्ही हातांची बोटे भुवयांवरून फिरवून दोन्ही भुवयांच्या टोकाजवळ आणायची आहे. तिथे एक हलकासा खड्डा जाणवतो, तिथे आपल्याला दाब द्यायचा आहे अशा पद्धतीने. जसं की पहिल्या टेक्निकमध्ये सांगितलं होतं की बोटांचा दाब तसा स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोळे बंद करून ही टेक्निक केली तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा मिळेल. तुम्ही हे तुमच्या लहान मुलांकडून सुद्धा करून घेऊ शकता, ज्यामुळे त्यांच्या अधिक बुद्धी विकासासाठी मदत होईल. आधीच्या टेक्निकप्रमाणे ही पद्धत तुम्ही दिवसातून तीन वेळेला करायची आहे. मी या मर्मा पॉइंटचा उपयोग माझ्या बऱ्याचशा क्लायंटसाठी सुद्धा केला आहे. म्हणजेच कोणी क्लायंट येऊन मला म्हणाला की माझं खूप प्रचंड प्रमाणात डोकं दुखतंय, त्यावेळी त्यांना मी स्थपनी किंवा अपांग मर्मा पॉइंटची टेक्निक करायला सांगितली होती, तेव्हा त्यांना लगेचच या त्रासापासून आराम मिळाला. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा दिवसभरात सहा सहा तासांच्या फरकानं तीनदा पंचवीस वेळेला ही टेक्निक केली तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि तुमच्या बुद्धी विकासासाठी सुद्धा फायदा होईल. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि या मर्मा पॉइंटच्या टेक्निकचा दररोज सराव नक्की करा. धन्यवाद.